मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मोगाचो यवकार बरे असा सोमवार आणि प्रिनेश आत्ताच शाळेत गेलो आणि आय दिसभरात किती जाता ते तुमकां कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पयााया

आयज हा तुमक आसा पालक दाल आ, पालक दाल फ्राय सो प्रिपरेशन करुया आम्ही ही एक वाटी तूर डाळ घेतलेली असा त्याचबरोबर आणि एक मूग डाळ असा ही आता ही स्वच्छ धुया

पाच ते स स्वीटो काढूया हंगा टमाट घालूया मिक्सरात त्याचबरोबर लसूण पाच स आले आणि तीन हिरव मिरसांगो का उदक बी काय घालप ना हे आता वाटूया पालक असा जो आता हो बारीक चिरपा असा धूस स्वच्छ धुलो हांवें तो मात्शी वेळ लागत आणि मूग दाळ पण सामकी विरगळी दिसू सा सुद्धा ना ती आता तूर डाळ मातवली शिजपाची तिका ला शिजोव द कुकरातून समके लागून परत असे म्हटले ओपनच शिजयता ही कळपना न्ही करपली जाल्यार so, yes. कशी कळतली सो गेस आणि हांवें पालक कापून दवरलेलो आसा कांदो कापून दवरलेलो आसा पुढची प्रोसेस करुया मशेच रवले डाळी शिजपाची दाळ शिजली नी मागीर रोखडे आमचे जातले सो so, येस yes, बरे हाली आनी कर, नी हांव सोंग ऐकत आणि लता मंगेशकर जिचे सोंग मला ऐकप आता खूप आवडा पहिली मला अशी न्यू न्यू सोंगा आलेली ती आवडताली पण आता सध्या म्हाका ती सोंग जुनी जी काळातली एकदम जुनी असता एकदम म्हटल्यार आपले लता मंगेशकर गाता ती सोंगा परत जी जुनी एटी नटीज एटीज सोंगा हां ती मला चढ आवडा आणि कोकणी सोंगा हाली हली आवडूप लागली सो पहिली नी कोणी लँग्वेज कळन आशिली मला पहिली सुरवातीक जेव्हा हा गोयात आयल्ले त्यांना दिनेशाकडे उलयले दिनेश किंवा उलयता तेच कळनाशिले आणि इतके फास्ट न्ही असे तो फास्ट उल तो नॉर्मली उलय पण म्हाका दिसताले तो फास्ट उलयता म्हणून आणि त्या लागून न्ही म्हाका कळत नाशिले सो आमचो एक जिजू असा सांगलेले सांगलेलं म्हाका सजेस्ट केले की तू कोकणी येणा न्ही तू एक काम कर तू कोकणी न्ही म्हटल्या तुका समज खंयचो शब्द जर अडकलो न्ही जाल्यार तु, तू मराठीत उलय म्हणजे तुका अनकम्फर्टेबल सुद्धा दिसपाना आणि तुका तुझी कोकणी सुद्धा उलोवपा जातली सो so, हावे I mean, तेच फॉलो केले आणि आजपर्यंत हांव आता सुद्धा पळोवंक शकता uh, कोकणी उलयतना मदीं मदीं मराठी उलयता कारण की आदत से मजबूर सो येस पण मला आता कोकणी कॉमेडी सुद्धा कळत परत कोकणी लँग्वेज सुद्धा बरी बऱ्यापैकी कळतात आता शिकपाची आसा मडगाव सायडीची कोकणी आणि कारवार सायडची कोंकणी जी म्हाका खूप आवडटा ओ माय गॉड वॉटर लँग्वेज म्हटल्या गोयातच इतके भिन्न भिन्न प्रकारचे कोकणी लँग्वेजी आता आम्ही एक टोप घेतलेलो असा त्याच्यात एक चमचो गावटी तूप घालया तूप मातळल्या उपरांत अर्धो चमचो जिरे घालया आता मी एक बारीक चिरलेलो कांदो घालया बरे हो कांदो आमकां बरो सोटे करून घेवपाचो आसा कांदो बरो भाजलो गेलो असा आता आम्ही बारीक चिरलेलो पालक घालूया आता हे सगळे एकजू आम्ही जे टोमॅटो मिरसांग आणि आले लसूणचे जे वाटण वाटलेले ते घालूया आता हे सगळे एकजू करपाचे एक चमचो कोथमिरे पिठो एक चमचो मिरसांग पिठो आता हे सगळे एकजीव करपाचे असा आमका हांगा आमचो पालक बरो भाजलो गेलो असा आणि त्याका मसालोही लागलेलो असा बरे ह्याच्यात हांवेन आत ता एक एक आता एक चमचो तेल घातले तुम्ही नी सुवातीक घाला ज्यांना गावटी तूप घालतले पया त्यांनाच घाला एक चमचो तेल आता हांगा आमची जी शिजलेली डाळ असा ती घालूया आणि ह्याचे जे उदक असा पया ते हावे सेपरेट केलेले असा आता त्याचा वापर आम्ही ह्याच्यात करुया आता उदक घालता डाळीचे आता आम्ही याच हे घालया गरम मसाला त्याचबरोबर मीठ चढ दाट दिसता झाले इले उदक घाला हांवें तडका पॅन घेतलेलो असा ह्याच्यात हांवें एक चमचो तेल घातलेलं असा आणि आता एक चमचो गावटी तूप घालता बरे तेल कित्या घालता ते तेही सांगता नुसते तूप घातले ते घशाक लागतले आणि त्या लागून गावटी तूप आणि तेल घालपाचे हंगा हावे पाव चमचा हिंग आणि अर्ध चमचो जिरे घातलेले असा तडक्यात आम्ही आता दोन सुक्यो मिरसांगो घालूया ते मातशे गरम जावपा जाय त्या खातीर हांवेन घालूंक ना डायरेक्ट नाल्या काळपट जाता सो आपले गांवठी तुपी मातशे वितळलेले आसा आनी आतां आमी म्हणून पयस दवरलो कॅमेरो नाल्यार सामके उजो बी लागता न्ही ताका लागून सो हांगा हांवेन मिरसांगो घातलेले आसा कोथमीर घालता बारीक चिरलेली आणि हांगा तयार असा आमची पालक दाल तडका ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा आणि तुमच्या घरा नक्की ट्राय करून पया ही रेसिपी आयज हांव तुमकां एक हॅक दाखय तुमका जर वली कोथमीर चड दीस जाय म्हटल्या वीस दीस तरी जाय सारखी कारण की आम्ही हाडटा ती आठ दिसातच काळी पडटा तर आज एक हे काडलो ग्लास घेवपाचे खंयचे आणि त्याच्यात उदक घालपे आणि त्याच्या दाण्या सकटूच ती बुडोव वली कोथमीर आणि हे लावपाचे दाखयता तुमकां

सो माझं जेवण बनून जे असं इतके काय करू आणि फाल्या असा अंगारिका त्यामुळे फाल्याही शिवर असले पर आय थिंक शिवराग बद्द शुक्रवारा आमका नुसते खावपा मिळतले सो फो फाल्याची तयारी सुद्धा करण्याची असा कारण की फाल्या आसा अंगारिका आणि आम्ही जी मंगळवारची अंगारिका येतात त्यांना भटक आपयता भट पूजा करता आणि मागीर नैवेद्य वगैरे दाखवून आम्ही आमचा उपवास सोडता आणि हंगा उपवासाक मी बटाट्याची भाजी आणि रोटी खाता हंगा येऊनच कळले मला सो हां तर आता हा कुडीत किती असता जाणा एक महिनो झालो एक पाल असा ति नाव सुद्धा हावे दवरले शकू म्हणून <laughs> तर सक, ते नी सकल त्या सैडीक आशिले पहिली एसीच्या आता या सैडीक आले माझ्या किती वॉर्ड्रॉपचे थूं प्रिनेशचा जो वॉड्रॉप असा पण ह्या थुं सकल ते समनीर लागून म्हाका भय दिस हा पयता की दिसता ते भायर वसपे पेता म्हणून हा तुम्हाला जागा करता हा गेले जाल्यार भितले ते आणि परत आपल्या जिवाक भिवून परत भितर वतले एकदाचे वसुनी भायल्यान म्हणून हा दार उघडना एकदाचे जाब आहे तुझ्या घरा सो so, हां रात जेवण असं पालक रोटी शीत लोणचे आणि डांगर आणि आता थारल थार आम्ही दोघा आले आणि ओले जातले कपडे म्हणून बेगी भीगी बेगीन काढले आता था। पाऊस थारलो किती उपयोग आता अशेच जातलेशे दिसता चढ करून पाऊस पडतो आमका पाऊस जो असा नी तो समको परेड लातला हा जाल्यार दिनेशाक एकूच सांगतले भीत यालाय म्हणून दोरी म्हटल्या मागीर भितरच घालप हांगा घालपच ना भयला वत आय आणि फकडाशी साडेसात झाले असा आणि टाईम इतको स्लो जाता नी क्या म्हणून काय कळना आई सामको स्लो जाता आज टाईम मला वाज यो म्हणून हा बाहेर येऊन बसले टी वी काय हा ना पिंटू दिसतो पिंटू असा हांगा कंपनी घेऊन मला नो रात जाल्ली असा आणि आईचो दीस असो आशिल्लो आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडलो असतो आईची रेसिपी कशी दिसली म्हाका नक्की सांगा कमेंटात आणि चॅनलिचे नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मिळूया फाल्यांच्या ब्लॉगात देव बरे करो गुड नायट